जयसिंगपुरात डिजिटल फलकांवर क्यू आर कोड नाहीत, बेकायदेशीर पद्धतीनं डिजिटल फलकांची उभारणी. जयसिंगपूर नगर परिषदनं शहरातील ठरवून दिलेल्या पन्नास ठिकाणी डिजिटल फलक लावावेत, तसेच डिजिटल फलक नगर परिषदकडून परवानगी घेऊन अधिकृतपणे असल्याचे क्यू आर कोड फलकांवर लावण्यात येतील असे पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं. मात्र शहरातील अनेक ठिकाणी लावण्यात आलेल्या डिजिटल फलकांवर क्यू आर कोड दिसत नसल्याने हे डिजिटल फलक अधिकृतपणे लावण्यात आलेले आहेत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
शहरामध्ये अनेक ठिकाणी अनधिकृतपणे डिजिटल फलक लावण्यात आले असल्याचे निदर्शनास येत आहे. ज्या ठिकाणी बेकायदेशीररित्या फलक लावण्यात आले आहेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. याचबरोबर हे डिजिटल फलक पालिकेची परवानगी घेऊन लावण्यात आले आहेत की नाही यासाठी डिजिटल फलकांवर क्यू आर कोड लावण्यात येते. मात्र अनेक ठिकाणी डिजिटल फलकांवर क्यू आर कोड दिसत नसल्याने हे फलक अनधिकृतपणे लावण्यात आले असल्याचे दिसत आहे. अशा फलकांवर पालिका प्रशासन कायदेशीर कारवाई करणार का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.